हाय फ्रेंड, आज मी आलेली आहे दिग्रसला भवानी टेकडी इथे साहसी खेळ उद्यानमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान, अगदी गेट किती छान दिसत आहे आणि 20 रुपये पास आहे इथं, अगदी मोजकीच. आणि आम्ही 20 रुपये पास काढली आणि आता आम्ही एंट्री करणार आहे आतमध्ये. हे बघू शकता.
राहू दे, तुटायचं ते झालं म्हणते तिथू बाळचं झालं म्हणते.
पण ते सीन किती क्लिअर आणि गजब दिसत आहे, पण सतले पाय ना. हे बघा टायगर, डिअर डिअर. हा हा, त्याच्यात बसत फुल पाय फुल. टीचर अंदर नाही जाते.
फोटो काढू का एक दोघीचा?
हे पहा, नवीन कपल बसलेले आहे, न्यू कपल. <laughs> आताच लग्न झालंय, येऊन बसले इथं.
इकडे पाय ना इकडे पाय.
हेकडी करायला लागली, माय सारखीच होती पहिले.
मला फोटो नाही काढायला लावायचे आता, हे सगळ्यांनी एक एक फोटो घ्या.
खेळ पिलू खेळ.
तिथं बस ना, दोघीच काढू.
सतीश भाऊ पा, सतीश भाऊ लई बिझी आहे,
थांब एक मिनिट.
मी काढतो 5 रुपये फोटो रप रप सगळे.
बस वा.
है ना. <laughs> याच्यात प्रॉब्लेम झाला म्हणते का दर्शन भाऊ?
पैसे झाला
याच्यात काय येले कुठं वायरिंग?
त्याचे माणसं नाही आहे म्हणून पैसे.
हो, पण याच्यात काही वायरिंगचं कामच नाही दिसत ना मला.
त्याचे माणसं नाही. हे इथं आहे, चालू आहे काम. टाइम वाच, टाइम वाच.
चालले होते तिकडं, त्याला वाटलं मस्त आले आमच्या इथं वरचं. पण लाईन तुटली आहे, समजत नाही का तुम्हाला? गरम थोडं लागत तुम्हाला मरत आहे का? चल वा इकडं. मग हे बाय, हे बनलेलं आहे इथं. इथून पुढून कोण जात तिथं? हो का? बरे आहे, पडलं तरी मरत गुन्हा नाही जास्त.
त्याच्यात काय
काय म्हणता हे पाय ना, सायकलचा टू वरचा
काय रे? हा,
ते कोणती तरी लाईन म्हणते ना, ते होय ते.
कोणती लाईन म्हणते?
अरे चिखलदऱ्यात झाली नाही का?
हे का, हे का रे?
अरे हो, जाय जाय होय, चल तिथून येतो असं. हो दर्शन भाऊ.
कोण कुठे? अर्धी इकडं चालले, अर्धी इकडं चालले.
हो, लेडीज आहे का?
तिकडंच का लढन जा असं ते पोरग आणखीन काय लय एवढ्या वेळपर्यंत. हे सतले हे इथं आहे तुझं. ए दीदी दीदी ए बैल पाहायचा म्हणा, नाही तर लेकरू दिसा नाही. खेळासाठी छान केलेला आहे. उरपाटी पलट तिकडं तिकडं तोंड कर. जा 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 तसं जा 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 जा. दीदी इथंच घसरत आहे. ते वायने इथंच घसरत आहे, तिथे समोरच नाही चालली. हे बाई, हे पाहिजे ते भया जाते. पाय भया कसं जाते दीदी. दीदी बघ भया चालला. इथंच कसं तिथं भया आजो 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 आजो. बस होती आता. चल चल ये. त्याच्यावर चालतं का दीदी? हा त्याच्यावर चालतं का? पाळण्यावर चालतं का ते दीदी? आप आप आतू
त्याला डबल येऊ नका तिकडे आता.
आय आतू ये म्हणा आतुले ये.
ये म्हणा तुले बढिया
हे बसले लोक सगळे.
ये बस.
आले आले भैया. बस होते दीदी, होते का?
चला उतरा आता.
नाही का आता आपल्याला कोण झोका देत नाही आता. समोर जाशील तिकडं. भैयाचं काय आहे पाय.
तिकडं पाय त्याच्याजवळ उभी राह, उभी राह, उभी राह.
याचा व्हिडिओ काढता आता.
होय
इकडे पाय ना. मी तिकडे पाहू राहिली.
चल.
हा हा गल्लू गल्लू आ गल्लू, याचं नाव काय
मस्त फोटो काढते बरी आहे, पाय ना कसं पाहू राहिलं.
अरे डोळ्या लावला त्यानं.
ठेवलं?
अद्वित नाही काय?
आहे हे जबरदस्त, पण हे नाही का रस्त्यावर नाही म्हणून याला डिमांड
हं
चलो याचा व्हिडिओ काढा.
हो, आपला एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन याच्यात मस्त निघते युट्यूबवर आहे की नाही?
हो घ्या ना. इथं बस बाळापाशी ये, बाळापाशी इथं बस.
लाईव्ह
दोन पाय टाक असे सपाट करून.
मी आता भकम काढले, 2-3 दिले अपलोड करून.
दोन पाय बस खाली.
हा चल घे.
काय फोन लायली, फोन लायली होतो काल. तर टायगल बघ, टायगल भैया, टायगल टायगर. अरे पलते धर धर धर, सटले सटले पैसे फाटते.
ए ए ते नोट. अबे बाबा तेवढेच कामी येते तिले. चल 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 इकडं.
अले पलते म्हणते. अले थांब, अले थांब, कधी पलते काय?
त्याच्या अंगठी बी थंड आहे समजा.
काय बाय ते?
हो.
साप नाही रे, कासव आहे, कासव कासव. हे टायगर पशी आहे, टायगर पशी आहे. दीदी हसतच आहे. स्माईल स्माईल दे ना. हा स्माईल. हे बघ टायगर भैया, ये टायगर पशी. धर ना. ए दीदी, तू टायगर पशी म्हणे ना. होय.
काही नाही करत, काही नाही करत.
हे काय काढले तिने याच्यात मी करून देऊन नाही राहिली.
हो, तू टायगर पशी जातो म्हणे ना. कशी रे टुल्ली?
वर इथं आता पहा, डबल डबल पाय दुखते ना.
चाल तू.
नाही.
आम्ही उठलो होतो मस्त. कोणता ती बॅग कोणाची होय?
कुठं?
केवाली
पोरगीची.
हिची कोणाची?
हे पाय, हे काय करून राहिले? ए? भैया, पोट नाही घालू त्याच्यात काय असल.
ती निंदून राहिले ते मगाशी त्यांना काडी घेतील उकरून राहिले.
हे पोरगी ले बदमाश.
तर मित्रांनो,
घ्या घ्या, दात तोडून, दात तोडून घ्यायचा नाही
आम्ही हत्ती
हत्तीपाशी आलो
हातात.
जवळ आलेला आहो.
आणि आमची सोनदीदी आमचं शूटिंग घेत आहे. आमच्या सोनू
ते लाखानं खपते म्हणते, तोडून घ्या दात. चाल तिकडं,
नाही काय बा,
घेता का?
चाल मग.
मारलं गिरलं तर गरीब आहे, पण हे हत्ती आहे ना, एवढा गरीब हत्ती मी सांगतो ना, अख्खा आम्ही आजपर्यंत पाहिलं नाही.
कोणाच तरी गळ्यातलं पडलं सोन्याचं.
हा सोन्याचं पडलं होती घे.
हो ना समूह कानात
छकुलीचंच व्हाय ते लोंब तर असंच होतं 100%.
तिथे इथं आहे ना.
हो ना.
तुम्हाला तेवढं समजत नाही सोन्याचं वैभव लोकांचं.
साधा हत्तीच्या समोर या,
सतीश दुर्गे आहे इथं, तिथंच ठेवतो त्याला आजच्या दिवस.
तुम्ही घेऊन जाऊ शकता ती.
व्ह्यूच लय गजब दिसू राहिला, हिरवगार असं रम्यमय वाटून राहिलं, जाऊन वाटून राहिली.
कसं आहे, आपण कोणा पाहिजे ते कानातलं घेत नाही,
ती हिरवळ पण लई फ्रेश आहे.
जाऊ द्या, एक सीट कमी झाली.
आपण बरोबर तिथं ठेवून दिलं, गेले पाहिजे तर घेऊन घेता येऊन ज्याचं असेल
जाणे वाटत मध्ये एक सीट कमी झाली.
मी इथंच राहतो.
त्याचं बरं, नाही तर कोणी येऊन घेसान नाही का समूह? बरोबर आहे की नाही?
हे काय, हे तर पाहिलंच नाही रे आपण. हे लेकरं आहे हे सतले, हे तर पाहिलंच नाही आपण तिथं जाऊन. किती गजब वाटत
जाऊच नाही दिलं ना आपल्याला तिथं.
जाऊ नाही ते काय मग तिथं बनायचे.
खाऊ. ते लेकर हे रे, हे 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 लोक चालले ते वरत.
गेलतो गेलतो.
आम्ही आलो.
आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराकडे आणि दर्शनासाठी आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो. मंदिराच्या आतमध्ये दाखवते मी देवीची मूर्ती किती सुंदर आहे. हे बघा, सर्वांनी प्रसाद वगैरे घेतला.
आणि नंतर आम्ही गेलो वर भवानी टेकडीच्या वर जे असते तिथे गेलो. मंदिर आहे तिथे महादेवाचं. आणि या पायऱ्यांनी आम्ही गेलो वर. ही आली आमची मंडळी मागून. आणि मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे व्हिडिओचा पूर्ण आवाज गेल्यामुळे मला आवाज लावावा लागत आहे. आणि तिथे जे राहणाऱ्या आजी होत्या त्या आम्हाला सांगत होत्या की वटपौर्णिमेच्या दिवशी तिथे सगळ्या बायांनी या वडाच्या झाडाची पूजा केली आणि त्याच रात्री ते झाड पडलं. हे पहा तुम्ही. आजीचा आशीर्वाद घेऊन आम्ही परत घरी निघालो. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.